मनोज जरांगे पाटलांनी नितेश राणेंना निब्बार धुतलं. जरांगे पाटलांची नितेश राणेंनी खिल्ली उडवल्यानंतर जरांगे प्रचंड संतापले. नितेश राणेला मी असा तुडवीन की तोंड दाखवायला जागा उरणार नाही अशी धमकीच जरांगेंनी दिली. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. मुंबईत 29 ऑगस्टला मराठा आरक्षणासाठी मोर्चा होईल. मराठा आरक्षणाशिवाय मागे न फिरण्याचा निश्चयच जरांगे पाटलांनी यावेळी केलाय. मोर्चा निघण्याच्या आधीच मंत्री नितेश राणे आणि मनोज जरांगे यांच्यात खडाजंगी झाली. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
आडवं येणारं कोण आहे? ते स्वतःच बोलून आडवं आडवं करत बसतायत, म्हणून त्यांना काय ते शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार.
मराठ्यांनी त्यांना सत्ता दिली, इतक्या लवकर उपकाराची फेड करू नका. आणि तुम्ही जर मराठ्याचा अपमान करीत असले, कोणाची दखल घ्यायची गरज नाही, म्हणजे आंदोलनाची मराठ्यांची दखल घ्यायची गरज नाही, तर तुमच्यावर शंका उपस्थित होईल. शेवटचं सांगतो, या हिंगोली शहरातून निलेश राणे साहेब तुम्हाला सांगतो, तुमच्या भावाला एकदा नीट सांगा, नाही तर मी असा धुईन त्याला. हा. कारण मी दादांमुळं नितेश साहेबांमुळे त्याला बोलत नाही. त्याला आता शेवटचं सांगतो, तो जरासा मराठ्याचा अपमान करायला लागला ना, मराठ्याच्या आंदोलनाची दखल आणि पिकल घेत नाही. नितेश राणे साहेब, नितेश साहेब तुम्हाला, सॉरी निलेश साहेब तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, त्या तुमच्या त्या लहान्या पोराला सांगा नीट, नसता मी असा धुईल तोंड दाखवलं जागा नाही होणार पुन्हा. म्हणून निलेश साहेबाला पुन्हा पुन्हा सांगतो, त्याला दापा. मी गप कशामुळे, मी दादांना त्यांना मानतो म्हणून याला इतकं धुईन ना मग तर याला तोंड बाहेर काढायची पंचायत होईल. लास्ट चान्स आला आणि बोल म्हणा त्याला इथून पुढे.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.